नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड मोसंबी शेतीची या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण एकशे एकोणावीसावा भाग जो बनवतो आहे, बऱ्याचशा शेतकऱ्यांचे मला फोन आले. मी जे बोललो की मोसंबी संत्रा दहा ते बारा वर्ष वयाचे जरी झाड असेल किंवा चौदा वर्षाचे जरी असेल तर अशा झाडांना जनरली शंभर ते एकशे वीस रुपये असा खर्च येतो. मग बरेचसे शेतकरी बोलले, साहेब तुम्ही शंभर एकशे वीस रुपये खर्च म्हणता, मग तो कसा? आता तुम्हाला एक जस्ट आपलं काम सांगतो, म्हणजे अशा पद्धतीने जे काम होईल तर खर्च असा येईल. तर बघा, आपण जनरली बरेचसे शेतकरी स्टोरेजच्या फवारण्यासुद्धा घेत नाही, मग फुलं कमी जास्त लागतात. तर आपण स्टोरेजच्या फवारण्या जनरली तीन घेतो, कोणी दोनही घेतं, पण तीन घेतल्यानंतर तुमचं काम व्यवस्थित होतं. मग आता स्टोरेजच्या फवारण्यामध्ये आपण जे वापरतो, मग त्याच्यामध्ये झिरो साठ वीस आणि चिलेटेड मायक्रोन्यूट्रंट आणि त्याच्यासोबत गरजेनुसार एखादं कीटनाशक किंवा बुरशीनाशक असं जनरली आपण तीन औषध घेतो. मग आपण त्याचं त्या तीन फवारण्या जर करतो आपण, मग आता तुम्ही उदाहरणार्थ I C L कंपनीचं झिरो साठ वीस किंवा झिरो आठ अठरा जे घेता, तर आपण ते चिलेटेड वापरत नाही, आपण ते सल्फेट फॉर्म जे ड्रिचिंग करतो तेच वापरतो आणि ते असतं दोनशे चाळीस रुपये किलो. मग त्या हिशोबाने त्याच्यामध्ये जे चिलेटेड मायक्रोन्यूट्रंट आपण वापरतो ते जनरली सहाशे रुपये किलोचं असतं. मग आता पाचशे झाडाचा हिशोब या ठिकाणी आपण काढतोय. पाचशे झाडाला जनरली पाचशे लिटर पाणी लागतं दहा ते चौदा वर्ष वयोगटातल्या झाडांना, छोटे असेल तर अजून कमी लागतं. मग एक लिटर पाणी एका झाडाला लागतं, पाचशे लिटर पाणी हे पाचशे झाडाला लागतं. त्या पद्धतीने आपण जी फवारणी घेतो, मग त्याच्यामध्ये झिरो साठ वीस पाच ग्रॅमने आपण अडीच किलो वापरतो आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये जे वापरणारं चिलेटेड मायक्रोन्यूट्रन सहाशे ग्रॅम सहाशे रुपये किलो आहे, एक किलो वापरलं तर ते पाचशे लिटर पाणी दोन ग्रॅमने त्याचं प्रमाण पाच दोन दहा म्हणजे एक किलो होतं आहे. आणि त्याच्यामध्ये एखादं कीटनाशक कुठलं वापरा, सातशे ते हजार रुपये लिटरचं कीटनाशक किंवा बुरशीनाशक असतं. मग असा हिशोब जर काढला आपण तर ते सात हजार पाचशे रुपयात आपल्या तीन फवारण्या होत्या. मग आता तीन फवारण्या आपल्या सात हजार पाचशे रुपयेमध्ये या ठिकाणी पाचशे झाडाच्या होता. त्याच्यानंतर आपण एन पी के देतो आणि किट वापरतो. मग आता एन पी केमध्ये तुम्ही बारा बत्तीस सोळा असेल, एकोणीसशे एकोणीस असेल, दहा सव्वीस सव्वीस असेल, तुमचं जेही असेल एन पी के, मग त्यामध्ये पंधरा पंधरा असेल, हे जे वापरतो आपण हे प्रति झाड एक किलो द्यावं लागतं दहा ते चौदा वर्ष वयोगटातल्या झाडाला. मग आता एन पी के जनरली एकोणीसशे एकोणीस जर घेतलं आपलं तर एकोणीसशे पन्नास रुपयाला आपण दोन हजार पकडा, म्हणजे या ठिकाणी किती लागते आपल्याला पाचशे झाडाला ते दहा बॅग, बरोबर? म्हणजे पाचशे किलो म्हणजे दहा बॅग, वीस हजाराच्या त्या झाल्या. आणि किट जी वापरतो आपण, आपण सगळ्या टॉपची किट घ्या, सल्फेट फॉर्ममधली किट आपण इथून मागे जी देत होतो तर ती किट जी घेत होतो आपण तिच्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन ज्या गोष्टीमुळे वाढेल तीसुद्धा एक एक्स्ट्रा किट घ्यावं लागत होती. म्हणजे ते जात होतं आपल्याला जवळपास साडेतीन चार हजार रुपयामध्ये पाचशे झाड सॉरी शंभर झाडाचं. मग आपण ते न घेता आपण जे यावर्षी नवीन मागच्या वर्षी जी वापरून यावर्षी जी किट आपण शेतकऱ्यांना देतोय तर त्याच्यामध्ये जी आपण न्यूट्री हबची किट वापरतो ती बत्तीसशे रुपयाला येते आणि तिच्यामध्ये जनरली आपले किती झाड होता, शंभर झाडं. मग तो जर खर्च लावला आपला तर पाचशे झाडाला तिथे लागतं आहे आपल्याला छत्तीस हजार रुपये. फवारणी तीन फवारण्याचे साडेसात हजार रुपये आणि एन पी के प्लस काला किट पाचशे ग्रॅमनं जरी दिली आपण, एक किलो एन पी के पाचशे ग्रॅम किट आपली जी न्यूट्री हबची किट वापरतो आपण, ती किट जरी दिली आपण तर आपल्या या ठिकाणी छत्तीस हजार रुपये या ठिकाणी बनता. मग आता आपण त्याच्यानंतर काय कळीसाठी फवारणी घेणार. बऱ्याचशा शेतकऱ्यांना याची गरज पडत नाही, परंतु वातावरण खराब असेल तरच देतो आपण. मागच्या वर्षी दहा वीस टक्के लोकांना दिली होती फवारणी आणि यावर्षी कंपल्सरी सगळ्यांनाच देतोय, नसता ही फवारणी देत पण नाही आपण. तर कळीसाठी जी फवारणी पाचशे लिटर पाण्याचं औषध आपण जे देतो फिजा ऑर्बिटल क्रॉप सायन्सचं फिजा झिरो पॉईंट पाच ग्रॅमने देतो आपण, सॉरी पाच एम एलनं, तर ते आपल्याला सोळाशे रुपयाला पाचशे लिटरचं पा पाण्याचं औषध येते. आणि त्याच्यामध्ये तुम्ही कुठलंही एखादं सिलिकॉन वेस्ट स्टिकर जे वापरतोय ते एकंदरीत आपली ती फवारणी पाचशे झाडाची जाते दोन हजार रुपयाला, बरोबर. मग आता त्याच्यानंतर आपण तेरा झिरो पंचेचाळीस आणि एक स्प्रे, कधी तेरा झिरो पंचेचाळीस जर एखाद्याचं what drip irrigation असेल तर आपण स्प्रे देतो आणि ड्रिप इरिगेशन असेल तर फक्त आपण त्या ठिकाणी तेरा झिरो पंचेचाळीस द्यायला सांगतो. त्याचं कारण काय, तेरा ब झिरो पंचेचाळीस हा जो ग्रेड आहे वॉटर सोल्युबल सल्फेट फॉर्ममधला, हा ग्रेड काय करतो, सेल्स मल्टिप्लाय करतो. म्हणजे त्या ठिकाणी इमिडिएट पेशीची वाढ होऊन आपली जी बोरासारखी तुरीसारखी जी फळगळ होते तर त्या ठिकाणी ती फळगळ होत नाही. मग आपण हे हे जे देतो आपण किती, दोन दोनशे चाळीस किंवा अडीचशे रुपये किलोचं असतं. एकरी आपण चार किलो देतो म्हणजे आपल्याला हेक्टरी दहा किलो लागतं. तर या ठिकाणी आपण ते अडीचशे रुपये किलो जरी पकडलं तर आपल्याला हेक्टरी अडीच हजार रुपयाचं ते लागतं. म्हणजे अडीच एकरला म्हणजे पाचशे झाडाला हेक्टरी पाचशेच झाडं असतात, ते झाले अडीच हजार रुपये. त्याच्यानंतर आपण नत्रस्थिरीकरण म्हणून ज्यावेळेस जानेवारी फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये उन्हाचा तीव्रता वाढते आणि त्या ठिकाणी सुपारीसारखी मोठी बोरासारखी जी फळगळ होते ती फळगळ होणे म्हणून एकरी आपण प्रति झाड जसं की फर्स्ट टाईम शंभर ग्रॅम युरिया देतो ड्रिप इरिगेशन म्हणा किंवा ठिबक जागेवर म्हणा, नंतर दीडशे ग्रॅम देतो आणि नंतर दोनशे ग्रॅम देतो, तीन वेळेस असं युरिया देतो जेणेकरून आपली सुपारीसारखी फळगळ होत नाही. म्हणजे आपण जनरली त्या गोण्या किती लागतात आपल्याला त्यावेळेस, आपल्याला त्या चार गोण्या लागतात किंवा तीन लागतात. अडीचशे रुपयाला जरी गोणी पकडली आपण तर पंचवीस त्रिक पंच्याहत्तर म्हणजे साडेसात, तर आपण एक हजार रुपये पकडले त्या ठिकाणी जनरली, तर आपल्याला त्या ठिकाणी त्यावेळेस एक हजार रुपये लागतात. त्याच्यानंतर आपण मे महिन्यामध्ये स्प्रे घेतो का, तर बरेचसे शेतकरी म्हणतात साहेब आमच्या झाडावर मंगू आला, काळे फळ झाले, तर मग प्रिव्हेंटिव्ह मे महिन्यामध्ये उन्हाची तीव्रता वाढल्यामुळे बाहेरच्या बाजूने फळावरती लाल कोळीचा प्रादुर्भाव होतो आणि तो नंतर दमट वातावरणामुळं अजूनही वाढतो, तर तो येऊ नये म्हणून प्रिव्हेंटिव्ह आपण मेला ती फवारणी घेतो. आणि ती औषध जसं की इथिऑन सायपर कुठलंही ओमाईट म्हणा, इथिऑन म्हणा, टाटा नागाटा म्हणा, ज्याच्यामध्ये इथिऑन सायपर आहे तर ते त्याच्यासोबत आपण एक बुरशीनाशक वापरतो. ते सातशे ते आठशे रुपये लिटर असतं. पाचशे लिटर पाण्याचं औषध एक लिटर असतं, तर ते सातशे आठशे रुपयाला बसतं टाटा नागाटा. त्याच्यामध्ये कुठलं एक बुरशीनाशक घ्या, म्हणजे आपण त्याचे जनरली हजार हजार रुपये जरी पकडले औषधाचे आणि बुरशीनाशकाचे तरी आपल्याला दोन हजार रुपये त्या ठिकाणी खर्च येतो त्या फवारणीचा. आता त्याच्यानंतर जुलै महिन्यामध्ये स्प्रे. मग आता तुम्ही म्हणताल जुलै महिन्यामध्ये स्प्रे कशासाठी? ज्यावेळेस आपली नॉर्मली फळगळ होणार आहे असं आपल्याला वाटतं किंवा होऊ नये म्हणून प्रिव्हेंटिव्ह आपण जुलै महिन्यामध्ये काय देतो, त्याच्यामध्ये आपण बावीसशे रुपये किलोचं एलियट जरी वापरलं आणि त्याच्यामध्ये कुठलंही एखादं कीटनाशक इमिडाक्लोप्रिड असेल, प्रोफेनोफॉस असेल, हे जर वापरलं तर आपल्याला त्या ठिकाणी चार हजार तर लागतच नाही, पण तरीसुद्धा आपण त्या ठिकाणी चार हजार रुपये त्या फवारणीचे पकडले. आणि असे एकंदरीत आपले फवारण्या किती, तर आपल्या फवारण्या बघा इथं तीन फवारण्या, एक चार पाच आणि सहा फवारण्या आणि इथे एक सात फवारण्या. आपल्याला वर्षभरामध्ये मॅक्सिमम सात फवारण्या, त्याच्यामध्ये कळीची एखाद्या वेळेस नाही पण राहणार, तर सहा ते सात फवारण्या आपल्याला वर्षभरामध्ये करायच्या. एक वेळेस डोस द्यायचा, त्याच्यानंतर तेरा झिरो पंचेचाळीसची ड्रिचिंग करायची आणि एक वेळेस ते तुमचं नत्रस्थिरीकरण म्हणजे युरियाचा रोल असतो तो द्यायचा. एवढे कामं करूनसुद्धा आपल्याला या ठिकाणी पंचावन्न हजार रुपये खर्च येतो. आता याच्यामध्ये अजून एक गोष्ट राहिली, बोर्डो. आता पाचशे झाडाला दहा वर्ष वयाच्या पाचशे झाडाला बोर्ड लावला तर आपल्याला त्याचे चार किंवा पाच पॅकिंग घ्यावं लागतं, साडेतीनशे रुपयाला ते येतं. तर आपण चार पॅकिंगचे तीनशे बारा आणि पन्नास रुपयाने ते पाच चोवीस म्हणजे बावीसशे रुपये, सॉरी चौदाशे रुपये लागतात. पण आपण त्या ठिकाणी गेरूसहित या ठिकाणी आपण त्याचे दोन हजार रुपये पकडले. मग हे हे सगळं कॅल्क्युलेट केलं तर आपलं सत्तावन्न हजार रुपये हे पाचशे झाडाचा खर्च होतो. कॅल्क्युलेशन करून बघा तुम्ही. अजून याच्यामध्ये आपण तीन हजार एक्स्ट्रा पकडा तरी आपले साठ हजार रुपये या ठिकाणी पाचशे झाडाचे होता. आणि ज्यावेळेस साठ हजार भागिले पाचशे करतो तर बारा पंचे साठ म्हणजे एकशे वीस रुपये आपल्याला या ठिकाणी प्रति झाडाचा खर्च आपल्याला दहा ते चौदा वर्ष वयोगटातल्या झाडाला एकशे वीस रुपये प्रति झाडाचा खर्च येतो. आता याच्या व्यतिरिक्त तुम्ही जर खर्च करत असाल तर तुम्ही कितीही खर्च करा, हेच काम गरजेचं. याच्या व्यतिरिक्त जे काम करणार तर ते निष्फळ आहे, कारण कोणत्याही गोष्टीची मर्यादा असते. तुम्ही दोन किलो एन पी के दिलं दहा वर्ष झाडाला तरी ते जेवढं लागतं तेवढं अपटेक होणार. कीटही तुम्ही वापरली शिल्लक तरी काही कामाची नाही आहे. आता उलटे याच्यामध्ये आपण कीटही मॅक्सिमम सांगितली, त्याच्यामध्ये ही कळीची फवारणी एक्स्ट्रा वापरली. जुलै महिन्यातही जून मे महिन्यात जुलै महिन्यामध्ये आपण एक फवारणी वापरली, तीही नाही वापरली तरी ॲडजस्ट होतं. म्हणजे आपण हे सगळं तुम्हाला डिटेल, आता तुम्ही यात म्हणताल शेणखत आणलं, त्याच्यामध्ये आम्ही मग मजूर लावलं, स्प्रे घ्यायला माणसं लावले, ह्या गोष्टी नाही. जे दुकानातून आपण विकत आणणारे जे प्रोडक्ट आहे याचा आपण या ठिकाणी खर्च काढला तर तुम्हाला पाचशे झाडाला साठ हजार रुपये मॅक्सिमम लागतात, ते पण दहा ते चौदा वर्ष वयोगटातल्या झाडांना. आता हीच गोष्ट जर पाच वर्ष वयाच्या झाडाची असेल किंवा सहा वर्ष वयाची असेल तर डायरेक्टली यातला अर्धा खर्च कमी होतो. ओके, म्हणजे मला काय म्हणायचं की शंभर ते एकशे वीस रुपये प्रति झाडाने तुम्ही जर खर्च केला तर तुमच्या झाडामध्ये जबरदस्त उत्पादन येणार, झाडाची क्वालिटी सुधारणार. आता याच्या व्यतिरिक्त हे करूनही आपल्याला आंतरमशागत बंद करणे, तणनाशकाचा आवर्जून वापर करा, नसेल वापरायचा तर ब्रश कटर वापरा. याच्या व्यतिरिक्त पाण्याचा अतिरिक्त टाळा, जनरली लोड पाणी, मोकळं पाणी द्या, ठिबकचं पाणी देत असेल तर खूप काळजीपूर्वक देणे, खोडापासून लांब देणे. त्याच्यामध्ये आपण वर्षभरातून एक वेळेस म्हणा किंवा एक वर्षाआडी का होईना शेणखत, गांडूळ खत किंवा तुमचं जैविक खत, कोंबडी खत असं काहीतरी एक तुम्हाला द्यावंच लागणार. त्यावेळेस तुमची बाग ही एकदम व्यवस्थित राहणार आणि उत्पादन चांगलं भेटणार. तर शेतकरी मित्रांनो, आपण दुकानदाराने सांगितलं किंवा एखाद्या एम्प्लॉयने सांगितलं म्हणून आपण शिल्लक खर्च करू नये. आपण अशा पद्धतीने जर खर्च केला तर आपल्याला मोसंबी संत्रा वर्षभराचा पाचशे झाडाचा जनरली शंभर ते एकशे वीस रुपयेच खर्च येतो, याच्यावर खर्च येत नाही. तुम्ही वर करत असाल ती तुमची इच्छा. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे, परंतु संपूर्ण व्हिडिओ जर ऐकला तर आपल्याला त्या गोष्टी लक्षात येतात. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ शेअर करा, लाईक करा.